हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम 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 टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर सकाळचे जवळजवळ 5:30 वाजलेत आणि मी उठलेली आहे आणि सगळ्यात आधी आहे ना मी टिफिन बनवायला घेते. माहीत आहे की किचनमध्ये आंघोळीच्या आधी म्हणजे यावं नाही सकाळी, पण माझा नाईलाज असतो, कारण विहान उठला ना तर मला काहीच करता येत नाही. मग बिचारे विकी टिफिनशिवायच जातील, म्हणून ह्या हिशोबाने मी अगोदर ना टिफिन बनवून घेते आणि नंतर बाकीची कामं करत असते. तर आज बनवते चण्याची भाजी. त्यासाठी चणे अगोदर बॉईल करायला ठेवले, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकले, कारण मला नंतर आहे ना ते बॉईल केलेले खायचे सुद्धा असतात थोडेसे साईडला काढून. म्हणजे नेहमी मी असंच करते की चणे बनवले ना की थोडेसे साईडला काढते, कारण मला खूप आवडतात बॉईल चणे खायला. तर मग आता 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत मी चण्याच्या आणि ते साईडला पीठसुद्धा मळायला घेतलेलं आहे. म्हणजे एकीकडे पीठसुद्धा मळून म्हणजे ते मुरतं पीठ नंतर व्यवस्थित चपाती बनवायला, आणि मग भाजी बनवेपर्यंत कसं पीठ व्यवस्थित सेट होईल आणि चपात्या व्यवस्थित होतील. तर मस्त आता मळून घेते पीठ आणि ते रेस्टसाठी ठेवून देते. तर बेसिकली आज तुमच्यासोबत मी माझं रुटीन शेअर करणार आहे सकाळचं, म्हणजे मॉर्निंगचं जे रुटीन आहे ते शेअर करणार आहे. बहुतेक सर्वांचं सेमच असतं, तसं माझंसुद्धा आहे, पण म्हटलं तुमच्यासोबत आज शेअर करूया की मी कसं मॅनेज करते सकाळच्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या. तर आता ना मिस्टरांसाठी पाणी गरम करत ठेवले. त्यांना जास्त गरम पाणी आवडत नाही, त्याच्यामुळे मी टोपातच गरम पाणी नेहमी करत असते. मग त्यांना जेवढं हवं आहे ना तेवढं ते पाणी घेतात. आणि इथे कटिंग करून घेते अगोदर भाजीसाठीची, म्हणजे कसं भाजी फोडणीला द्यायला बरं पडतं. इथे कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण कट करून घेतलंय. इथे मी 1 चमचा भरून ना तेल टाकलं, त्याच्यामध्ये राई, जिरं आणि कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान तडतडला ना की मग त्याच्यानंतर आहे ना मी मिरची आणि लसूण, कांदा या सगळ्या गोष्टी टाकून घेते आणि आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. आणि व्यवस्थित ना कांदा ना थोडासा ब्राऊन होईपर्यंत मी फ्राय केला आणि त्याच्यानंतर ना वाटण वगैरे टाकून घेतलं. वाटण जे आहे ना ते मी आदल्या दिवशीच करून ठेवते, कारण मिक्सरचा आवाज आला तर विहान उठेल, म्हणून मग वाटण जे आहे ते मी आदल्या दिवशीच करून ठेवते. टोमॅटो टाकून, वाटण टाकून, मग सगळे मसाले टाकून ही जी भाजी आहे ना ती मी रेडी करते. तर भाजीची रेसिपी कॉमन आहे, त्याच्यामुळे मी काही पूर्ण दाखवलेली नाही आहे. आता चपाती करायला घेतलेली आहे, म्हणजे एकीकडे भाजीसुद्धा, आता चणे बॉईल झालेले आहेत तरीसुद्धा ते मसाले जे आहेत ना ते बॉईल चण्यामध्ये व्यवस्थित मुरावे म्हणून थोडा वेळ त्याला ना वाफेवर शिजवायचं असतं. त्याच्यामुळे मग तोपर्यंत मी चपाती एकीकडे करून घेते आणि एकीकडे भाजीसुद्धा शिजेल. तर चपाती बघा व्यवस्थित कसली मस्त टम्म फुगलेली आहे, कारण मी भरपूर टाईम चपाती म्हणजे जे पीठ आहे चपातीचं ते रेस्टसाठी ठेवलेलं होतं, म्हणून ते चपातीचं पीठ जे आहे ना अगोदर थोडा वेळ ठेवलं ना की ती मस्तपैकी फुगते चपाती.
तुम्ही बघू शकता. आणि मी ना इथे नेहमी काय करते, चपाती झाली की लगेच ते बंद डब्यामध्ये ठेवत नाही, थोडीशी बाहेर काढून ठेवते. म्हणजे ना त्याला पाणी सुटत नाही. पाणी सुटलं की चपाती कशी नरम पडते. इथे आता चहासुद्धा करायला घेतलेला आहे एकीकडे मिस्टरांसाठी. मिस्टर सकाळी काळा चहाच पितात, त्यांना दुधाचा चहा अजिबात आवडत नाही सकाळी प्यायला. आणि मी तर कुठलाच चहा पित नाही. मग मी त्यांच्यासोबत ना मी बदाम भिजवलेले असतात रोज, तर ते खाते. आता मी त्यांना अगोदर चहा आणि चपाती देते आणि त्यानंतर ना मी सुद्धा भिजवलेले बदाम त्यांच्यासोबत बसून खाते. आणि सकाळच्या गप्पा आमच्या असतात, 5 मिनिटंच मिळतात फक्त सकाळी बोलायला. पण मग त्या बोलता म्हणजे खाता खाता आम्ही जे काय आहे ते डिस्कस करतो अख्ख्या दिवसभराचं जे काय असेल ते आमचं रुटीन. आता टिफिन बनवायला सॉरी टिफिन भरायला घेतलेला आहे. इथे चपाती आणि भाजी भरते आणि बॉटल वगैरे भरून त्यांना देते. म्हणजे कसं भाजी थोडीशी थंड होईल. मी झाकण उघडूनच साईडला ठेवून देणार आहे. म्हणजे ते डब्बे तो जो डब्बा आहे ना तो बॅगमध्ये भरेपर्यंत आहे ना ती भाजी जी आहे ना ती थंड होऊन जाईल. आता मी सकाळी सकाळी आहे ना म्हणजे मिस्टरांचीच तयारी करायला मला खूप टाईम जातो, डब्बा दे. आता हे कामसुद्धा माझंच आहे, बघू शकता तुम्ही. आता ना दव पडतो खूप, म्हणजे हिवाळा चालू झालेला आहे तर ना गाडीला ना मॉइश्चर पकडतो खूप सारं जास्त. मग त्यांना ते पुसेपुसेपर्यंत खूप टाईमपास होतो. म्हणून मग ते मीच टाईम मिळाला तर पुसून त्यांना गाडी देत असते. म्हणजे ते पटकन गाडीवर बसतात आणि सपकन <laughs> जात असतात निघून. तर आता इथे माझे मिस्टर निघालेले आहेत ऑफिसला जायला. त्यांना बाय बाय करते आणि बाकीची जी कामं आहेत ना ती उरकून घेते आता. आता सगळ्यात आधी आहे ना म्हणजे आंघोळीच्या अगोदर मी बाकीची कामं जी आहेत ना आवरून घेत असते. म्हणजे क्लिनिंगची बेसिकली जी कामं असतात आपली ती मी आवरून घेत असते. आणि क्लिनिंगची सुरुवात नेहमी माझी हा जो सोफा आहे ना तो झाडण्यापासूनच होत असते. हे कधीच चुकत नाही, म्हणजे हे इकडे तिकडे काहीच होत नाही. कारण सगळ्यात आधी मी हा जो सोफा आहे ना तो व्यवस्थित करत असते आणि त्याच्यानंतर मग कचरा, लादी या सगळ्या गोष्टी होतात. कारण कसं सोफ्यावर ना कचरा वगैरे असतो, मग तो खाली पडला की मग मला व्यवस्थित कचरा काढता येतो. अगोदर कचरा काढला नंतर तो सोफा झटकला तर मग काहीच अर्थ राहत नाही आणि मला कचरा काढल्यासारखं सुद्धा वाटत नाही नंतर. त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी सोफा सेट करून घेते. आणि मला काय माहिती का, सोफा माझा सेट असला ना की मला असं वाटतं की माझं घर नीटनेटकं आहे. कारण घरामध्ये एंट्री केल्या केल्या सोफाकडे जास्त लक्ष जातो, कारण तो जरा आकर्षक आहे. आमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त फर्निचरमध्ये सोफा सगळ्यांना जास्त आवडतो, त्याच्यामुळे तो मी व्यवस्थित ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. आता आहे ना कचरा काढून घेतला सगळ्यात आधी घराचा पूर्ण कचरा काढून झाल्यानंतर मग बाहेर ना पाणी मारून घेणार आहे मी. कारण कसं आहे माहिती आहे का, बाहेर पाणी रोज नाही मारत मी, कधीतरीच मारते. पण 2-3 दिवसांनी एकदा तरी ना असं पाण्याने स्वच्छ धुवून काढते मी बाहेरचा जो वरांडा असतो तो आपला. आता इथे आहे ना दिवाळीमध्ये मी ज्या पणत्या वगैरे लावलेल्या ना, तर त्याचं पाणी तेल आहे ना खाली झिरपत असतं, तर त्याचे ना डाग पडले होते. तर मी ते ना आता ब्रशच्या साहाय्याने ना व्यवस्थित घासले, कारण की आता जास्त पणत्या लावणार नाही आणि मी रोज असं ठरवलं की संध्याकाळी 2 तरी पणत्या लावायच्या आहेत, पण त्या 2 पणत्यांनी काही घाण होणार नाही. पण बाकीचे सगळे जे डाग होते ना ते सर्व मी काढून टाकले, कारण आता जास्त काही पणत्या मी लावणार नाही आहे. जसं वरांडावरचा घास धुतला ना तसं खालीसुद्धा पाणी मारून घेतलं हाताला, कारण कसं आता माती जी आहे, धूळ वगैरे, आता पाऊस पडत नाही आहे त्याच्यामुळे धूळ असते बाहेर आणि ती धूळ आहे ना घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे मग बाहेरसुद्धा पाणी मारलं ना की धूळ येत नाही आतमध्ये आणि जरा गारवा राहतो दिवसभर. कारण जरी आता थंडी असली तरी दिवसभर मात्र खूप जास्त गरमी असते. आता सर्व पाणी जे आहे ना वरांड्याचं ते वाईप करते पूर्णपणे. जेव्हा सकाळी सकाळी सर्व घर जे आहे ना ते क्लीन झालं ना, तर मस्त एकदम म्हणजे एकदम भारी वाटतं आणि फ्रेश वाटतं घरामध्ये. तर आता ना लादी वगैरे पुसून झाली आणि मी नंतर आंघोळ करून घेतली आहे. तर आंघोळीनंतर ना सगळ्यात आधी जे काम असतं ते मशीन लावायचं असतं माझं. म्हणजे कसं बाकीची कामं पुढची होईपर्यंत ना मशीनसुद्धा होते, म्हणजे कपडे धुवून होतात आणि सुकतात लवकर. कसं उशीर झाला तर मग कपडे सुकत नाही लवकर. त्यामुळे मग आता मी मशीन लावून घेते कपड्यांची आणि विहानची पण लगबग चालू आहे, कारण विहानसुद्धा एवढ्याला उठला होता. आता विहान उठलाय त्याच्यामुळे अगोदर आता विहानकडे लक्ष द्यावं लागेल. तर मग त्याला काय करते, अगोदर आता TV लावून देते आणि थोडा वेळ त्याला TVच्या इथे बसवते आणि त्याला दूध बिस्किट देते अगोदर. म्हणजे दूध बिस्किट दिलं ना त्याला की तो मस्त खेळतो छान, मग तो काहीच डिस्टर्ब करत नाही आपल्याला. त्यामुळे मग आता दूध बिस्किट देते त्याला, दूध गरम करते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग त्याला खायला देते.
विहानचं टंगळमंगळ करत करत त्याला भरवलं मी त्याला फटाफट आणि मी बाहेर आले, कारण मला फुलं हवी होती पूजेसाठी. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपलं झाड जे आहे ना फुलांचं ते सुकत चाललं, म्हणजे फुलं सुकलीत आणि ती जोपर्यंत मी काढणार नाही ना तोपर्यंत नवीन फुलं चांगली येणार नाही. म्हणून म्हटलं ते पण काम करून घेऊया, कारण फुलं अजिबातच आलेली नव्हती. 2 ते 3च भेटली मला गुलाबाला. आणि हे जे गुलाब आहे ना माझं इतकं फुलतं ना नेहमी, पण ते असं चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे मग मी आता दिसलं त्याच्यामुळे मग मी कापून घेतलं ते पूर्ण. म्हणजे जी खराब खराब फुलं होती ना ती थोडीशी फांदीसकट कट केली. त्याच्यानंतर मग आता चांगली नवीन फुलं येतील थोड्याच दिवसांनी, म्हणून मग अगोदर म्हटलं हे कट करून घेते. कारण कधी पण ना झाडांना असं काही झालं ना, फुलांच्या झाडांना बेसिकली जास्त करून असं खराब जर फुलं झाली, काळी काळी पडली ना, तर ती फुलं ना कट करायची. म्हणजे खराब जर फुलं आपण कट नाही केली ना तर त्याच्यावरती खराबच फुलं राहतात खूप दिवस आणि नवीन फुलं यायला ना खूप कठीण जातं. त्यामुळे मग ही सर्व जी फुलं आहेत ना ती मी आधी कट करते आणि त्याच्यानंतर मग पूजा करून घेते. तुम्ही बघू शकता मी सर्व जी खराब फुलं आहेत ना ती कट केलीत, मध्ये मध्ये राहिलेली आहेत पण त्याला काही हरकत नाही. तिथे मला एवढीशीच फुलं मिळालीत आज, तर ती घेऊन मी चालले आतमध्ये आणि आता फटाफट पूजा करून घेते. असं म्हणतात की आपला जो उंबरठा असतो ना तिथूनच पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या ज्या एनर्जी असतात त्या येत असतात. म्हणजे घरामध्ये आपल्या कोणीही येवो, सगळ्यात आधी आपल्या उंबरठ्याच्या इथेच त्यांचं लक्ष जातो. मग कुठला वाईट उद्देशाने जरी कोण आला असेल ना आणि त्यांनी जर असं दारामध्ये मस्तपैकी पूजा केलेली किंवा असं रांगोळी वगैरे बघितली ना, त्याचं मन ना प्रसन्न होतं. आणि जरी वाईट उद्देशाने आला असेल किंवा आपल्याला काहीतरी वाईट बोलायला आला असेल तरीसुद्धा त्यांचं मनसुद्धा होणार नाही की आपल्याला वाईट काहीतरी बोलावं. म्हणून या हेतूने मी नेहमी हे करत असते. बाहेर ना, घराच्या बाहेर नेहमी मी स्वस्तिक असं काढत असते, पूजा उंबरठ्याची करत असते. म्हणजे कसं आपलं घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी यावी म्हणून.
तर मंडळी, हे होतं माझं 5:30 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंतचं रुटीन. आता व्हिडिओ एंड करते याचा अर्थ असा नाही आहे की माझी सर्व कामं संपलेली आहेत. तर प्रत्येक गृहिणींचं ना म्हणजे आम्हा गृहिणींचं कसं असतं माहिती आहे का, अख्खा दिवस जरी संपला ना तरी कामं काही संपणार नाहीत. त्याच्यामुळे म्हणजे कामाला एंड नाही. जेव्हा आपला पूर्ण दिवस संपेल ना आणि जेव्हा आपण रात्रीचं झोपू ना तेव्हा असं वाटतं की हां आता संपलं. नाहीतर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय ना काय बारीक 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 कामंही असतातच. तर आता मी जी तुम्हाला दाखवलेली आहेत ना ती माझी बेसिक बेसिक कामं होती. तर आता माझी पूजा झालेली आहे. जवळपास माझं जे रुटीन असतं ना हे रोज सेमच असतं, थोडंफार कधीतरी इकडे तिकडे हे होतंच. तर आता माझी पूजा झालेली आहे. तर पूजा झाल्यानंतर बबडूची आंघोळ बाकी आहे, बबडूचा नाश्ता वगैरे अजून बाकी आहे, माझा नाश्ता बाकी आहे, नंतर दुपारचं जेवण बाकी आहे. आता कपडे धुवायला टाकलेले होते तर ते वाळत घालायचे बाकी आहेत. त्याच्यानंतर मग बबडूला झोपवायचं आहे. बबडू झोपल्यानंतर थोडासा अर्धा एक तास मी पण झोपते दुपारी, कारण रोज दुपारी झोपायची सवय आहे. दुपारी झोपून उठल्यानंतर मग संध्याकाळची जी कामं असतात ती आपली आहेतच. तर अशा प्रकारे आहे ना म्हणजे कामं आपली संपत नाही, पण माझी व्हिडिओ मी संपवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर माझं हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचं पण रुटीन जवळजवळ सेम असेलच मला माहिती आहे, पण तुमचं सेम आहे का रुटीन ते पण मला सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोतच मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.